Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. विधानसभा निवडणुकांचा निकाल अवघ्या 30 तासांमध्ये लागणार आहे. karjat खालापूर मतदारसंघात तिरंगी लढत झाली आणि मोठं राजकारण बघायला मिळालं. mahayuti चे उमेदवार Mahendra Thorve, महाविकास आघाडीचे उमेदवार Nitin Sawant, तर Sudhakar Ghare हे अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात होते. ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत मोठी होईल अशी शक्यता असताना Sudhakar Ghare यांनी अपक्ष उमेदवार म्हणून एंट्री घेतली आणि विधानसभेला टर्निंग पॉईंट मिळाला. त्यामुळेच karjat खालापूर मतदारसंघात Mahendra Thorve यांच्याविरुद्ध Sudhakar Ghare यांच्यात चुरशीची मोठी लढत बघायला मिळेल. 23 तारखेला कोण आमदार होणार याचे अंदाज बांधत सर्वपक्षीय कार्यकर्ते स्टेटसला आपल्या नेत्याचा फोटो टाकून आणि भन्नाट कॅप्शन लिहून एकमेकांना डिवचत आहेत. असं असताना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी टाकलेल्या स्टेटसची चर्चा होत आहे. mahayuti चे अधिकृत उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे धनुष्यबाण निशाणीवर घासून नाही ठासून निवडून येणार असं म्हणत संतोष भोईर यांनी विजय आमचाच होणार आणि गुलाल आम्हीच उधळणार असा आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे. संतोष भोईर हे आमदार Mahendra Thorve यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांनी या निवडणुकांमध्ये अनेक डावपेच टाकल्याची सुद्धा चर्चा आहे. शिवसैनिकांचा हा व्हॉट्सॲप स्टेटसवरचा जल्लोष सार्थ ठरणार का ते 23 तारखेला समजणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.